नमस्कार, मी informationlQueen, तुमचे स्वागत आहे माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आता थंडी सुरू झाली आहे. नोव्हेंबर व डिसेंबर महिने काळजी घ्या. या महिन्यात चुकूनही या गोष्टी खाऊ नका, नाहीतर तब्येत बिघडेल. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे, बदलत्या हवामानानुसार विविध आजार आपले डोकं वर काढू लागतात. अशात आता हिवाळा सुरू झाला आहे. अशा परिस्थितीत आपल्या आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तुम्हालाही नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात तुमचे आरोग्य आणि रोगप्रतिकार शक्ती बिघडू नये असं वाटत असेल तर या 5 गोष्टींपासून ताबडतोब दूर राहा. हिवाळ्यात आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. देशात थंडीला सुरुवात झाली आहे. सध्याचे चित्र पाहायला गेलं तर या दिवसांमध्ये बहुतांश राज्यांमध्ये सकाळ संध्याकाळी थंडी आणि धुके असतात. हिवाळ्यात प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून ते आजारी पडू नये. हवामान बदलत असताना आपण आपल्या आरोग्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे, कारण सामान्यतः लोक कोणत्याही ऋतूच्या सुरुवातीच्या दिवसात आजारी पडतात. थंडीचा ऋतू, ज्याला मार्गशीर्ष महिना देखील म्हटले जाते, तरीही या महिन्यात काही खाण्यापिण्याचे पदार्थ टाळण्याचा सल्ला दिला जातो. यामागे धार्मिक कारण जरी असले तरी आरोग्याच्या दृष्टिकोनातून या गोष्टी न खाण्याचा सल्लाही दिला जातो. अशाच 5 पदार्थांबद्दल आता आपण जाणून घेऊया. पहिला पदार्थ आहे कांदा. कांदा हे तामसिक अन्न मानले जाते. या कारणास्तव ते खाण्यास मनाई आहे. त्याचवेळी कांदा आम्लयुक्त आहे, ज्यामुळे पोटात गॅस, अपचन, ॲसिडिटी यासारख्या समस्या वाढू शकतात. दुसरा पदार्थ आहे जिरे. जिरे खाल्ल्याने पचनक्रिया बिघडते. तसेच जिरे अजिबात खाऊ नये, विशेषतः ज्यांना मूळव्याधचा त्रास आहे. तिसरा पदार्थ आहे मसूर. ही डाळ आयुर्वेद आणि धार्मिक ग्रंथांमध्ये तामसिक अन्न मानली जाते, त्यामुळे या डाळीचे सेवन करण्यासही मनाई आहे, कारण बदलत्या हवामानात या डाळीचा प्रतिकार शक्तीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. या महिन्यात मसूर खाल्ल्याने उच्च कोलेस्ट्रॉलची समस्या उद्भवू शकते. चौथा पदार्थ आहे लसूण. लसूण हे आम्ली आणि अतिशय उष्ण आहे. हिवाळ्यात गरम पदार्थ खाण्याचा सल्ला दिला जात असला तरी लसणाचे जास्त सेवन केल्याने बुरशीजन्य संसर्ग होऊ शकतो. पाचवा पदार्थ आहे शिळे पदार्थ. या संपूर्ण महिन्यात तुम्ही शिळ्या गोष्टी खाणे टाळावे, कारण हवामानातील बदलामुळे सर्व शिळे अन्न पदार्थ तुमच्या शरीरासाठी फायदेशीर नसतात. यामागील एक कारण म्हणजे काही वेळा उरलेले अन्न किंवा शिळे अन्न शरीराचे तापमान वाढवू शकतात. आता थंडी सुरू झाली आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आरोग्याची नीट काळजी घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव बोला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.